नमस्कार. पुण्याच्या महाविद्यालयीन क्षेत्रामध्ये अत्यंत प्रसिद्ध असलेली एक स्पर्धा म्हणजे Firodia Karandak. ही विविध गुणदर्शन स्पर्धा सुरू होऊन आज आता सुवर्ण महोत्सवाला पोचली आहे. पण या व्यासपीठावरनं किंवा रंगमंचावरनं ज्यांनी ज्यांनी आपल्या आयुष्याची आणि वेगवेगळ्या क्षेत्रात काम जे आत्ता करतायत त्यांनी सुरुवात केली, अशांपैकी एक व्यक्तिमत्व म्हणजे प्रसिद्ध गायक पंडित राहुल देशपांडे. आज आपण राहुलशी या विषयावरती मनमोकळी चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्ते.
मला असं विचारायचं आहे की त्यावेळेला शास्त्रीय संगीताची पूर्ण आराधना करणारा एक मुलगा आणि महाविद्यालयात शिकतोय, अचानक या रंगमंचावरती येणं, तो जो काय बदल होता सगळा, कारण तिथे काही शास्त्रीय संगीत गायचं नव्हतं, विविध गुणदर्शनाची स्पर्धा, त्याची एक ठरलेली काहीतरी बाज असेल, तर हा जो बदल होता हा ऍक्सेप्ट एक तर करणं शक्य होतं का त्या काळामध्ये?
बरोबर. मला आठवतंय मी तेव्हा एक का दोनच शास्त्रीय संगीताच्या स्पर्धांमध्ये भाग घेतला होता आणि मला ते वातावरणच आवडलं नाही. कारण त्या काळामध्ये तुम्ही म्हणताय तसं मी रियाज करत होतो, खूप स्वतःला असा ठेवून मी रियाज करत होतो आणि तो सगळा ते म्हणजे ते वातावरण बघून मला असं वाटलं की हे मला मला शास्त्रीय संगीताच्या स्पर्धांमध्ये भागच नाही घ्यायचा.
बर
आणि मला हिंदी फिल्ममधली गाणी असतील, Marathi असतील, मला ही गायला खूप आवडायचं आणि मी गायचोही.
बर.
आणि मला आठवतंय मी तेव्हा आमच्या गुरुजींना विचारलं होतं, पिंपळखरे बुवांना, सारेगम आला होता तेव्हा, की मी भाग घेऊ का?
हो.
आणि ते मला नाही म्हणले होते. ते मला खूप वाईट वाटलं होतं. असं खूप झालं होतं की का नाही, मला हे गाता येतंय पण मला गाता नाही येणार आहे. आणि मग मला इथे हे सगळं करता आलं. म्हणजे मला आठवतंय मी सुरुवातीला पहिल्यांदा मी पुरुषोत्तममध्ये भाग घेतला होता.
बर
संगीत सांगीतिका होती ती, संगीत निसंशय कल्लोळ नावाची, सूत्रधार होतो.
बर.
पण मला ते त्या काळातलं वातावरण जे आमच्या कॉलेजमध्ये होतं त्याच्याकरता मी नवीन होतो. आरडाओरडी करणं, सिगरेट पिणं हे <clears throat> माझ्या घरामध्ये नव्हतं आणि माझ्या मित्रांमध्ये नव्हतं. त्याच्यामुळे माझ्या आजींनी सांगितलं आपण हे करू नका. तर तिथून मग मी Firodia जेव्हा सुरू झालं तेव्हा मला कोणी विचारलं की राहुल याच्यातलं म्युझिक आणि हे तू करशील का? म्हटलं हो, मला खूप आवडेल, कारण मी ऑर्केस्ट्रा आणि हे सगळं करत होतो.
हा, करत.
आणि त्यामुळे ह्याच्यामध्ये मी भाग घेतला आणि मला इतकी मजा आली पहिल्या दिवसापासून. कारण काय व्हायचं की नाटकाचा जो संच असायचा तो वेगळा, त्याची तालीम वेगळी असायची आमच्या पित्ती हॉलमध्ये.
हो.
आणि आमच्याकडे अजून एक हॉल होता BMCCमध्ये, टाटा हॉल, तिथे म्युझिकची तालीम चालायची.
टाटा. म्युझिक.
आणि तिकडे मी ज्याला म्हणतो तिकडे हां, मी राजा होतो.
कमांडिंग पोझिशनमध्ये. हां.
मला फक्त ते सांगायचं हे असं असं हे हवं आहे आणि मी ते त्या सगळ्या गोष्टी मग त्याच्यामध्ये मला आठवतंय मी एका फिरोदियामध्ये Shastriya Sangeet पण गायलो होतो, लाईट पण गायलो होतो, ज्याच्यामध्ये मी तबला वाजवून गायलो होतो, ज्याच्यामध्ये मी एका गाण्यामध्ये कीबोर्ड पण वाजवला होता आणि एका गाण्यामध्ये मी ड्रम्स पण वाजवले होते.
बर.
कारण आपल्या कॉलेजमध्ये आमच्या तेव्हा नसतात आणि तशी मुलंही मिळत नसतात आणि जरी मुलं मिळाली तरी त्याची संख्या तुम्हाला मर्यादित ठेवायला लागते.
सगळ्याच गोष्टी एकत्रित आणि हां. हां.
त्यामुळे खूप मला असं वाटतं की आयुष्यातला सुवर्णकाळ ज्याला म्हणू तो हा होता, जिकडे ह्या सगळ्या मुलांबरोबर मला माहिती नाही सकाळी 7 पासून रात्री 10 पर्यंत आम्ही काय करायचो, पण अशी काहीतरी प्रॅक्टिस दिवसभर चालायची.
हां.
आणि खरोखर त्याच्यामध्ये एकतर <clears throat> मला वेगवेगळ्या गोष्टी गाता आल्या आणि मला खूप शिकायला मिळालं ह्या सगळ्या एक्सपिरियन्समुळे.
एक वेगळा प्रश्न म्हणून पटकन विचारायचं, कारण तू म्हणलास की गुरुजींनी पिंपळखरे बुवांनी परवानगी दिली नाही, त्यामुळे त्यावेळी वाईट वाटलं होतं.
हो हो,
आत्ता म्हणजे सर्वार्थानी तू शास्त्रीय गायक म्हणून एक स्वतःची उंची गाठल्यानंतर तू जे हे वेगळ्या जॉनरचे हिंदी चित्रपटातले गझल असे कार्यक्रम करतो, या सगळ्याची सुरुवात आणि पाया कुठेतरी फिरोदियाच्या काळात रचला गेला असं म्हणता येईल?
100%, 100%. <clears throat> कारण मला तिथे गायल्यानंतर कसं असतं की तुम्हाला आतमध्ये कुठेतरी माहिती असतं, तुमचा आवाज जो आतला आवाज असतो तो तुमच्याशी खोटं बोलत नाही. मला माहिती होतं मला हे जमणार आहे, मला जमतंय, पण लोकांना तो विश्वास नव्हता माझ्या आजूबाजूच्या, कारण मी इतका त्या शास्त्रीय संगीतामध्ये किंवा बुडलेला होतो आणि माझ्याकडनं ती अपेक्षा होती लोकांची.
पूर्णपणे बुडलेले.
त्यामुळे त्या काळामध्ये Firodia सोडलं तर मी बाकी काही केलं नाही. आणि एखाद दोन मला वाटतं ऑर्केस्ट्राच्या कॉम्पिटिशन्स केल्या असतील, पण त्याच्यानंतर मी सगळं बंद करून फक्त शास्त्रीय संगीताचा रियाज आणि त्या सगळ्या गोष्टी केल्या. पण मी आजही हेच सांगतो की त्या काळात जे मला गायला आवडायचं, जे मी ऐकायचो फिरोदियाच्या काळामध्ये, ते आता मला गाता येतंय. कारण आता जे मला म्हणायचं आहे ते मी शास्त्रीय संगीतामध्ये माझं म्हणणं मांडू शकतो, पण त्याबरोबर मी ह्या क्षेत्रामध्ये पण मला काहीतरी म्हणायचं आहे, मला काहीतरी सांगायचं आहे, त्याची सुरुवात कुठेतरी तिकडे झाली असं म्हणायला काहीच हरकत नाही.
त्या काळामध्ये किंवा अजूनही असं लक्षात येतं की तांत्रिकदृष्ट्या समृद्धता ही शक्यतो इंजिनिअरिंग वगैरे कॉलेजेसकडे असते. SP म्हणा, BMCC म्हणा, हे जास्त अभिनय, बाकीच्या गोष्टी, सांगीतिक गोष्टी त्यातल्या यावरती जास्त लक्ष केंद्रित करायचं, कारण ते त्यांचे प्लस पॉइंट्स होते अशा अर्थी.
हो, अगदी बरोबर.
आता तू चित्रपटातही काम केलं, अगदी आजोबांचीही भूमिका केलीस. त्यावेळेला Firodia करत असताना आपल्या बरोबर जे सह कलाकार असतील, त्यातले कोणी अभिनय करणारे, कोणी इतर काही, या सगळ्यांचा जो काही एक पगडा त्यावेळेला बसला असतो त्याचा आत्ता उपयोग होतो का?
खूप उपयोग होतो. कारण <clears throat> एक शिकायला काय मिळतं माहिती आहे का, की मी काहीतरी खूप चांगला आहे किंवा मला खूप काहीतरी चांगलं येतं, मी एकटा तिथे काहीच करू शकत नसतो. आणि ही भावना असणं की बुवा माझं काम मी चोखपणे करायला पाहिजे, त्या बरोबरीने सगळ्यांनी करायला पाहिजे आणि सगळ्यांचं व्हायला पाहिजे. त्यामुळे समयसूचकता म्हणूयात आपण, की कोणतरी फंबल झालं किंवा क्यू विसरलं तर आपण ते तिथे काहीतरी उचलायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी मला इतक्या शिकायला मिळाल्या. त्यामुळे मी नंतर संगीत नाटक केलं. कट्यारपासनं अजून 4-5 नाटकं केली असतील.
हो.
त्याच्यामध्ये मला याचा खूप फायदा झाला. किंवा आज माझी भूमिका मी नुसती नीट करून चालत नाही, माझ्या बरोबरचं कोण रिॲक्ट करतंय, काय करतंय, त्याच्यामुळे मला असं खूप वाटतं की पूर्णपणे तुमच्या भूमिकेत समरस होणं, मला असं वाटतं की तिकडे सगळ्यांचं भान ठेवून मग तुम्ही तुमच्या भूमिकेमध्ये असणं, ती कुठेतरी मला फिरोदियामधनं सवय लागली आणि त्याचा मला खूप उपयोग झाला.
तुझे काही 2-3 Firodia केलेस, त्यातल्या एका फिरोदियाला असं गालबोट लागलं होतं की ते वेळेच्या खूप जास्त झाल्यामुळे डिबार झालं.
हो. हो. हो.
शेवटी स्पर्धा म्हटलं की त्याची वेळ, त्याचे नियम, हे सगळे भाग असतात.
हो.
त्यामुळे दिग्दर्शक सांगत असतो की 2.5 मिनिटात मला हे गाणं संपायला हवंय, 2:35ला मला पुढचा हा आयटम सुरू होणार आहे, तो त्या बाजूने सुरू होणार आहे वगैरे वगैरे असं.
हो. हो. अगदी अगदी.
हे जे काय वेळेचं सगळं बंधन असतं हे शास्त्रीय गायक म्हणून शिकताना नसतं.
नाही.
तर ते सगळं त्या काळात कसं काय मॅनेज झालं होतं?
सुदैवाने ना मला हा OCD आहे की वेळेमध्ये जायचं, आपलं गाणं आपल्याला, मला जितका वेळ कुठेही क्लासिकलमध्ये 50 मिनटं असतील तर 50व्या मिनिटाला मी थांबतो आणि तो तेव्हापासून आहे. त्याच्यामुळे मला जो वेळ दिलेला असायचा ना त्या वेळेत मी संपवायचो. म्हणजे 5 मिनटं असतील, 7 मिनटं असतील, ते खूप तुम्ही म्हणाला तसं कट टू कट असतं ना, तर त्याच्यात जर कोणी जास्ती केलं तर मलाच राग यायचा किंवा अरे कशाला आपल्याला एवढासाच वेळ दिला.
हो, अगदी कट टू कट असतं.
त्याच्यामुळे आम्ही तालीम खूप करायचो गाण्याची आणि याची. आणि परत एकदा त्याचा मला इतका उपयोग झाला संगीत नाटकामध्ये. कारण सिमिलरली हां, मला आठवतंय बाळासाहेब मंगेशकर आले होते गाणं ऐकायला.
शेवटी हा
नाही, गाणं ऐकायलाच म्हणतो मी, आमचे कट्यारचे 4 प्रयोग ते आले होते बघायला.
संगीत नाटक बघा.
आणि मध्ये त्यांनी निरोप पाठवला की देशपांड्यांना सांगा आम्ही त्यांचं गाणं ऐकायला आलोय. तर मी म्हणलं मैफिलीमध्ये या, कारण इथे गाणं इतकंच आहे, कारण नाटकातलं गाणं तो प्रसंग पुढे नेण्याकरता आणि पुरताच पाहिजे.
हा,
कारण ते डिव्हाइस आहे. तर त्यामुळे ही माझ्या डोक्यामध्ये अतिशय स्पष्टपणे म्हणजे काय ठळकपणे असायची की आपल्याला जेवढी वेळ दिली आहे तेवढ्यामध्ये जे गाता येईल तेवढंच गायचं.
सहज तू मंगेशकरांची आठवण सांगितलीस म्हणून आठवलं की शुभ्र फुलांची ज्वाला ज्यावेळेस सिंगापूरला आपण करत होतो त्याच्यात आजोबांचं वाक्य आहे की कंदिलाची वात बारीक करून संध्याकाळी तिथे पोचायचं आणि रॉकेल संपून वात जळून संपायची तेव्हा पहाटे नाटक संपायचं.
हो. हो.
तो काळ बदलला आणि आता आपण ठराविक एका विशिष्ट वेळेतच सगळ्या गोष्टी सादर करणं ह्याची सुरुवात अर्थातच थोडक्यात फिरोदियाच्या त्या सगळ्या टाइम बाउंड ऍक्टिव्हिटीमधनं झाली असं म्हटलं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर. 100%.
आज तू पुन्हा त्यानंतर बाहेर पडल्यानंतर मात्र बराच काळ पूर्णपणे शास्त्रीय गायक म्हणूनच स्वतःला पूर्णपणे लोकांसमोर सादर करत आलास आणि एक विशिष्ट उंचीपर्यंत आत्ता पोचलास. आता मागे वळून बघताना मी गंमत म्हणून विचारतोय, समजा तुला परत Firodia करायला सांगितलं तर आवडेल का?
खूप आवडेल. 100%. कारण त्या काळामध्ये competition पण होती, पण हे सगळे मित्र होते. म्हणजे <clears throat> मला आठवतं एका फिरोदियामध्ये ऋषिकेश होता, मला वाटतं विभावरी होती, असे सगळी माझीच मित्रमंडळी होते. आणि तरी पण ते स्पिरिट होतं की याला आपल्याला जिंकायला पाहिजे. आणि एक मित्र म्हणून तो जिंकला म्हणून मला खूप आनंद झाला.
हा,
सो मला असं वाटतं ना की ही जसे तुम्ही मोठे होता ना तशी ही मैत्री आणि ते संबंध कुठेतरी,
आणि मुळात ती निखळ स्पर्धा होती.
हां, निखळ स्पर्धा होती. आणि मला वाटतं ते स्पिरिट तुम्हाला खूप शिकवून जातं की तुम्ही हारायला पाहिजे कधीतरी, तेव्हा तुम्हाला कळतं की नाही बा, मला अजून काहीतरी करायचं आहे, मला अजून करून दाखवायचं आहे. त्यामुळे मला आठवत नाही आम्हाला कधीच, मी असताना Firodia नाही मिळाला,
हा
बहुतेक नाही मिळाला. दुसरे आलो असू आम्ही कधीतरी, दुसरे किंवा तिसरे आलो असू, पण Firodia नाही मिळाला.
हा
पण मला त्या प्रोसेसची खूप मजा यायची की सगळे आपापल्या कॉलेजला चीअर करतायत. त्या दुसऱ्या कॉलेजेसमध्ये माझेही मित्र होते, पण ते कॉलेज त्यांचं आल्यानंतर ते त्यांनाच चीअर करायचे. त्याच्यामुळे हे खूप शिकायला मिळालं आणि त्याच्यातनं मोठा झालो मी.
हा. आता बोलता बोलता तू म्हणलास की कधीतरी हरायला पाहिजे म्हणून विचारावं असं वाटतं. त्यावेळेला पिंपळखरे बुवांनी तू म्हणलास नाही म्हणलं तुला.
हो.
आज वेगवेगळ्या चॅनल्सवर, प्लॅटफॉर्म्सवर अगदी लहान मुलांना सुद्धा की ज्यांच्या अजून कुठलीच तयारी नाही त्यांना उभं करून गायला लावणं, त्या स्पर्धेमध्ये त्यांना मग त्यांची येणारी सगळी म्हणजे जे काय फ्रस्ट्रेशन येत असतं त्या मुलाला, त्याच्या आई वडिलांना, सगळ्यांना, आणि जे काय चाललेलं आहे हे सगळं बघताना तुला काय वाटतं?
मला असं वाटतं की त्या प्लॅटफॉर्म म्हणून खूप चांगला आहे. अर्थात मी ह्या रियालिटी शोजचा एक भाग होतो, म्हणजे 2-3 शोज मी जज केलेले आहेत, तर ते मी खूप जवळून सगळं पाहिलं आहे.
जज केलं.
पालकांची खूप जास्ती जबाबदारी आहे, कारण अतिशय न कळणाऱ्या वयामध्ये जेव्हा तुम्हाला खूप प्रसिद्धी मिळते, तुमच्याकडे पैसा येतो, रेकग्निशन येतं, तेव्हा त्या पोरांना काहीच कळत नसतं. त्याच्यामुळे पालकांची खूप मोठी जबाबदारी असते की बाबा तुला शिकायचं आहे आणि तुला ह्याच्यातनं मोठं व्हायचं आहे. तर ते होताना कमी दिसतं, पण होत नाही असं नाही. आता आर्या काय, ती सगळीच 5 मुलं ती ह्याच्यातनंच वरती आलेली आहेत. अनेक अशी आपल्याला उदाहरणं आहेत. स्वप्नील सारेगमपमध्ये होता, अवधूत होता, बेला होती.
बेला होती.
त्याच्यामुळे अशी पण उदाहरणं आहेत. पण आता कुठेतरी मला असं वाटतं ना की मोमेंट क्रिएशनमध्ये जास्ती गेलेले आहेत ते, की तरीही तेव्हा स्पर्धा असायची, चांगले जजेस होते आणि चांगलं गाणं असायचं. आता कुठेतरी मला ते कळत नाही, म्हणून मी थोडासा लांब राहतो. सुदैवाने मला नंतर विचारलंही नाही, पण त्या मोमेंट्समध्ये कसला विचार करतात मला माहिती नाही. गाणं कुठेतरी बाजूला राहतं आणि त्याच्यात ते जातात. सो ती परत एकदा जर नुसती गाण्याची स्पर्धा असेल तर ह्या प्लॅटफॉर्मचा उपयोग 100% होतो.
तू दोन्ही गोष्टी एकाच वेळेला सांगितलंस की त्याचा उपयोग पण काय आहे आणि पालकांची जबाबदारी किती महत्वाची आहे.
हां, खूप आहे.
कारण तू बोलता बोलता मगाशी म्हणलास की आजीनी त्यावेळेला असा एक अंकुश ठेवला होता की हे करायचं नाही आपल्याला असं.
हो हो.
तर
मी सांगू का, <clears throat> मी खूप लहान होतो, 8 का 9 वर्षाचा, नाही सॉरी 9-10 वर्षाचा असेल, जेव्हा मी सुरुवातीला भरतनाट्य मंदिराच्या katyarkaljatghusलीच्या संचामध्ये छोटा सदाशिवची भूमिका केली होती, 50 प्रयोग.
छोटा सदाशिव
आणि आमचे जे काही दौरे झाले विदर्भातले, अकोला, अमरावती, नागपूर, ते दौरे करून आल्यानंतर माझ्या भाषेमध्ये आमूलाग्र बदल झाला होता. एकेरी सगळ्यांना संबोधायला लागलो होतो मी, शिव्या शिकलो होतो. हे सगळं ऐकून माझ्या आजीने सांगितलं, बाळा तुमचं लग्न झालं की तुम्ही आता नाटक करा, तोपर्यंत राहुलनी नाटक करू नये. कारण त्या काळात ज्या गोष्टी कानावर पडायला नको त्या कानावर पडल्या होत्या, जे बघायला नको ते बघायला मिळालं होतं.
ते बघितलं.
माझी आजी खूप प्रोटेक्टिव्ह होती, कारण तिने हे सगळं खूप जवळनं पाहिलं होतं.
बरोबर.
त्याच्यामुळे ती म्हणली आत्ता नको राहुलला हे सगळं. <clears throat>
Firodia आणि त्याची 50 वर्ष. तू स्वतः आता आजोबांच्या नावाने एवढा मोठा वसंतोत्सव घेतोस. एखादी गोष्ट सुरू करणं हे खूप सोपं असतं, आरंभशूरता बहुतेकांकडे असते.
हो हो,
ती टिकवून ठेवणं, ती 50 वर्ष सातत्याने चालवणं, आणि नुसती चालवणं असं नाही तर त्याचं सगळंच एक वैभव वेगळ्या स्तरावरती नेऊन पोचवणं, हे आज फिरोदियाकडे बघताना जाणवतं. म्हणजे त्यावेळची Firodia स्पर्धा म्हणजे आम्ही तर अगदी सुरुवातीच्या काळातले, नंतरच्या तुम्ही आणि आत्ताची Firodia ही बघताना असं जाणवतं की आता केवढी मोठी झाली आहे, भव्य झाली ही स्पर्धा सर्वार्थाने.
अगदी बरोबर बरोबर, राईट,
आणि किती लोकांना आता हे असतं की अरे Firodia मिळवायचं आहे असं एक, जसं पूर्वी पुरुषोत्तम नाटकवाल्यांसाठी.
बरोबर.
तर हा जो सगळा आता फिरोदियाचा प्रवास आहे, तू एकीकडं मी म्हणलं तसं वसंतोत्सव करतोस, तुला स्वतःला काय वाटतं की मॅनेजमेंट म्हणून फिरोदियाचं वैशिष्ट्य काय?
हो. तेव्हापासून मला आठवतंय की कॉलेजमधली मुलं टवाळखोर असतात आणि व्हेरी हार्ड टू मॅनेज. म्हणजे कोणत्याही आपण ॲन्युअल फंक्शनला जरी गेलो शाळेतल्या, आता मी जातो कधी कधी, किंवा कॉलेजमधल्या, इवन माझ्या कॉलेजच्या हुल्लड गिरी असेल किंवा नॅचरल असतं ते, स्वाभाविक असतं, पण ते योग्य पद्धतीने तिकडे मॅनेज करणं ही अतिशय अवघड गोष्ट आहे आणि मी तेव्हापासून बघतोय ती.
वयाचा भाग.
सो ज्या पद्धतीने आणि त्याचं सगळ्यात मोठं यश हे मॅनेजमेंटमध्येच असतं. आणि ज्या पद्धतीने Firodia मोठा झालेला आहे, म्हणजे तुम्ही आत्ता म्हणाला तसं त्या काळात आम्हालाही असं होतं की पुरुषोत्तमशी नंतर मी नंतर केलंच नाही, तेव्हाही आम्ही आलो नाही, पण Firodia मिळवायचा हे तेव्हाही होतं आम्हाला की पुण्यामध्ये कोणची competition सगळ्यात महत्त्वाची आहे, तर माझ्यासाठी तेव्हा फिरोदियाच होती. आणि I am sure आज पण ती आहे. आता मी ऐकतो की BMCC खूप चांगली नाटकं करतंय आणि खूप जिंकतंय, मला खूप आनंद होतो. पण ह्याचं कुठेतरी श्रेय त्या मॅनेजमेंटमध्येच होतं आणि आजही आहे.
एकीकडं 50 वर्षाचा Firodia, दुसरीकडे तू आत्ता बोलता बोलता तुझ्या बरोबरचे त्यावेळेचे, मग थोडा सिनियर असलेला महेश काळे असेल, विभावरी असेल किंवा रानडे असेल, हे सगळे त्यावेळेचे Firodia वेगवेगळ्या महाविद्यालयांमधनं त्या व्यासपीठावर आलेले सगळे लोक. पण याच्याबरोबरच उपयोजित कलांमधलेही लोक या सगळ्या विविध गुणदर्शन असल्यामुळे यायची. मग त्याच्यामध्ये चित्रकार असतील, शिल्पकार असतील, काही वेळा मल्लखांबासारखे विषय असल्यामुळे खेळाडू सुद्धा त्याच्यामध्ये आले, सँड व्हेरिएशन करणारे लोक आले, हे सगळे ॲनिमेशन, या सगळ्या कलांचा उपयोग एकत्रितरित्या होऊ शकणारं एकच माध्यम असतं खऱ्या अर्थाने, ते म्हणजे सिनेमा.
हो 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 करेक्ट करेक्ट, बरोबर.
तू ज्या वेळेला प्रत्यक्षात सिनेमाच्या निर्मितीत उतरलास तेव्हा बॅकमध्ये जाऊन यातल्या काही गोष्टींचा, अरे आपण त्यावेळेला असं नाटकात आपण पाहिलं होतं किंवा केलं होतं आपल्या, तर आपल्याला सिनेमात हे करता येईल, असं कधी झालं का?
मला तसं झालं नाही, कारण माझ्याबरोबर निपुण होता ज्यांनी पण Firodia केलेला आहे. पण मला म्हणजे ह्याची जाणीव झाली, कारण आत्ता तुम्ही जे सगळं म्हणालात की चित्रकला असेल, सँड आर्ट असेल, बाकी अनेक गोष्टी असतील टेक्निकल, हां, शिल्पकला असेल.
शिल्पकला आहे.
आमच्या कॉलेजमध्ये ह्या सगळ्या गोष्टीच्याकडे मी लक्ष दिलं नाही आणि खूप कमी म्हणजे शोधून काढायचं की अरे तुला काय येतं, तुला काय येतं, अच्छा थोडं हे येतं का, मग त्यांना शिकवून हे एवढं एवढं कर म्हणजे ही ॲक्टिव्हिटी होईल. BMCCमध्ये आम्हाला ह्या टेक्निकल गोष्टी, मी असं म्हणणार नाही की मला स्वतःला वैयक्तिक म्हणू शकतो की मला काही माहितीच नव्हतं हे, त्याच्यामुळे ओळख झाली. आणि फिल्म केल्यानंतर माझा आदर वाढला, कारण एडिटिंग मी अगदी जवळनं पाहिलं, आर्ट म्हणजे काय मला कळलं, लाईट्स म्हणजे काय मला खूप व्यवस्थित कळलं. त्यामुळे ह्या सगळ्या टेक्निकल गोष्टी मी जवळून बघितल्या आणि त्याच्यामुळे माझा आदर वाढला की अरे हे तेव्हापासनं ही मुलं करतायत, त्याच्यामुळे ह्या गोष्टींची पण तितकीच नाही तितकंच ते महत्त्वाचं आहे.
कुठेतरी मुलं ही आहे. पूर्वीच्या काळामध्ये असं म्हटलं जायचं की बाबा एक अभिनेता उभा राहतो तेव्हा 1000 लोक मागं काम करत असतात, पण ती कधीही दिसत नसतात.
अगदी बरोबर. नाही,
पण अशी न दिसणारी लोक फिरोदियामुळे त्यांना रंगमंचावर येता आलं असं वाटतं का?
अगदी 100%, 100%.
आता नवीन काळात स्पर्धा किती बदलली आहे हे तुझा ज्या वेळेला सत्कार नाना आलेला असताना घेतला होता त्यावेळेला तू जे Firodia पाहिलंस तेव्हा तुझ्या लक्षात असेल, कारण तेव्हा तू Firodia करूनही जवळजवळ 13-14 वर्ष होऊन गेली होती, म्हणजे तू महाविद्यालयात शेवटचा केलास त्याला.
हो हो.
आता तर आणखीनच स्वरूप बदललंय. या सगळ्या बदलत्या स्वरूपामध्ये नवीन पद्धतीने जो सगळा 50 वर्ष पूर्ण होत्यानंतरचा Firodia आहे, यामध्ये भाग घेणारे कलाकार, त्यांचे पालक, वेगवेगळे गुणीजन जे वेगवेगळ्या उपयोजित कलांमधून येतात, या सगळ्यांसाठी म्हणून Firodia 50 हा विषय घेऊन तू काय बोलशील?
मला वाटतं की आपलं जग हे प्रवाही आहे. म्हणजे 125-150 वर्षापूर्वीचं नाटक होतं ते आज नाही आहे. त्याच्यामध्ये खूप बदल घडलेत आणि ते आपण स्वीकारून पुढे गेलेलो आहोत. तसंच मला वाटतं की ज्या काळात तुमचं Firodia असेल तेव्हाचा काळ वेगळा असेल, आम्ही ज्या काळात Firodia केलं तेव्हाचा काळ, त्या काळाशी आम्ही खूप प्रामाणिक होतो. आणि आज जेव्हा मी आता तुम्ही सांगितलं नानांच्या वेळेला मी जे Firodia पाहिलं, माझे डोळेच म्हणजे खूप फाटले म्हणूयात, कारण हे एक्सपेक्टेडच नव्हतं की ह्या गोष्टी होऊ शकतात. कारण तुम्ही ज्या काळात जे करताना त्या त्या काळामध्ये तुम्ही कुठेतरी असोसिएट करता त्या competition ला. तर मी त्याच काळात होतो, कारण त्याच्यानंतर मी Firodia बघितला नव्हता. मी डिरेक्टली जेव्हा माझा सत्कार झाला तेव्हा पाहिलं आणि ते बघून मला इतका आनंद झाला की एकतर माझ्या कॉलेजनी आणि इतकं तंत्रज्ञान पण पुढे गेलेलं आहे आणि इतकी काय म्हणतात त्याला, अतिशय गुणी हे लोक आहेत, हे सगळं ॲसिमिलेट करून सादर करतायत.
तेव्हा पाहिला.
त्यामुळे मला खूप आश्वासक वाटतं. 50 वर्ष Firodia आहे आणि मला कायम वाटतं की कोणचीही व्यक्ती इंडिस्पेन्सिबल नसते, Firodia महत्त्वाचा आहे. हे सगळे जी काही त्याच्या पाठीमागे लोकं आहेत ती रिप्लेस होतील. जसं मी वसंतोत्सवाच्या वेळेला म्हणतो की तिथे मी महत्त्वाचा नाही आहे, तिथे वसंतोत्सव महत्त्वाचा आहे. आणि इतकी पुण्याई आहे, इतकी लोकं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, इतक्या लोकांना त्याच्यामुळे एक स्टेज मिळालेला आहे. त्याच्यामुळे माझे खूप खूप शुभेच्छा आहेत Firodia 50 वर्ष आत्ता झालेली आहेत त्याला.
आणि अशीच ही 100वी त्यांनी गाठावी आणि असंच ते पुढे चालत राहावं अशा शुभेच्छा आहेत.
एक अगदी जाता जाता सहज वेगळा प्रश्न विचारायचा आहे. जसं क्रिकेटमध्ये लिजेंडरी लीग आता सुरू होत आहे, म्हणजे थोडक्यात ज्यांनी पूर्वीच्या काळामध्ये क्रिकेटर म्हणून नाव कमावलं आणि जे 30च्या पुढे गेलेले आहेत पण 50च्या आत आहेत, अशा प्लेयर्सच्या टीम्स घेऊन आता खेळणार आहेत.
हो. हो.
समजा अशा पद्धतीचं त्या त्या वेळचे लोक घेऊन अशा टीम्स घेऊन एक सिनियर Firodia केला तर तू काम करशील का?
100%. अगदी एका पायावर तयार आहे मी करायला. खूप आवडेल मला करायला.
मनपूर्वक धन्यवाद. तू शुभेच्छा तर दिल्याच आहेस, पण तू स्वतः असा इनिशिएटिव्ह दाखवलायस की मला परत यायला आणि ते सगळं करायला आवडेल निश्चितपणे.
अगदी आवडेल.
50 वर्षाच्या निमित्ताने, सुवर्ण महोत्सवाच्या निमित्ताने काही असं वेगळं व्यासपीठ जर फिरोदियाला करता आलं तर तुला त्याच्यावरती बघायला आणि जो फिरोदियाच्या वेळेला गुरुजींमुळे न करता आलेली गोष्ट तू आता करायला लागलायस ती बघायला निश्चित आवडेल असं मनापासून म्हणावं असं वाटतं. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.